नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जून 2025 रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक आली 140 क्विंटल. कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वाधिक दर 12,200 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला 11,750. पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमतमध्ये एकूण आवक 755 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,700, सर्वाधिक दर भेटलाय 13,750, तर सर्वसाधारण दर राहिला 12,225. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक 218 क्विंटल. कमीत कमी दर 19,000, सर्वाधिक दर 25,000, तर सर्वसाधारण दर राहिला 22,000 रुपये. पुढील आणि शेवटची बाजार समिती जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक 277 क्विंटल. कमीत कमी दर 10,000, सर्वाधिक दर 12,745, तर सर्वसाधारण दर राहिला 12,000 रुपये.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.